विधानसभा khanapur atpadi मतदारसंघात कुणाची हवा? यामध्ये जोंधळखिंडी गावातील युवकांचे काय मत? चला पाहूया आपल्या जनसूर्य न्यूजवर.
जोंधळखिंडी गावामध्ये आहोत, तर आपण जाणून घेऊया जोंधळखिंडी गावामध्ये काय विकास झाला आहे, काय नाही, किंवा ग्रामस्थाचं काय मत आहे. तर चला आपण पाहूया. तुमचं नाव काय प्रथम?
रवी शिंदे.
जोंधळखिंडीमध्ये काय म्हणजे विकास काय झाला काय?
विकास जोंधळखिंडीमध्ये बऱ्यापैकी चांगला झालेला आहे विकास. रस्त्याची कामं झाली, ती पाण्याची टाकी झाली आहे, गटारीची बऱ्यापैकी कामं चालू आहे ती. आणि महत्त्वाचं म्हणजे गावासाठी पाण्याचं सोय हे भाव्य म्हणजे मागच्या आमदारांनी चांगल्या आमच्यासाठी करून ठेवलेली आहे.
तर अजून काय व्हावं वाटतंय तुम्हाला तुमच्या गावामध्ये?
आता सध्या तर आता हाही पाणी वेळेवर सोडणे म्हणजे भावी आमदारांनी वेळेवर पाणी सोडणे एवढं फक्त आम्हाला, बाकीच काय नको आता. आणि हो ना, दुसरं म्हणजे या माळावर पोरांसाठी खेळण्यासाठी ग्राउंड व्यवस्थित करून देणे हे महत्त्वाचं आहे आमचं. कारण आता मुलांनी काय झालंय, मुलांनी ग्राउंड आहे म्हणजे जागा आहे, पण ग्राउंड खेळण्यासाठी जरा वाईस प्रॉब्लेम या जोगत येत आहे, तिथं जरा व्यवस्थित करून देणे.
आता पुढं आता विधानसभा निवडणूक लागल्या, यामध्ये 4 ते 5 कॅन्डिडेट असणार आहेत आपल्याला. त्यामध्ये सुहासभाया बाबर असतील किंवा वैभवदादा पाटील असतील, संग्राम नाना माने आता वंचितनं त्यांना जाहीर केले बाबा वंचित कॅन्डिडेट आहेत वंचितचे. तसेच इतर राजेंद्र अण्णा आहेत, नंतर ते भगत सर आहेत, रविकांत भगत खानापूरचे. तर तुम्हाला यापैकी कोण असा बेस्ट वाटतोय की कॅन्डिडेट?
आता सध्याच्याला स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी आमच्या गावासाठी भरपूर काय काय सोयी करून दिली, त्या रस्ते दिली, नंतर पाणी टाकी बऱ्यापैकी आणून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं गावाला. महत्त्वाचं म्हणजे पाणी आणून दिलं. तर आम्हाला वाटतं की त्यांच्या मागं त्यांच्या मुलानं हाय असं चालवलं तर आम्ही त्यांना त्यांना सहकार्य करणार आहे. आणि त्यांचं कसं आहे, त्यांचं ते त्यांच्या भाऊंच्या हातावर त्यांनी हात मारला आहे बऱ्यापैकी. त्यामुळं आमचं तर मत आहे की सुहासभैया बाबर यांना आपलं प्रचंड मताने आपलं निवडून द्यावं माणसाने.
काय सुहासभाईंना अजून काय सुविधा तुमच्या गावासाठी?
सुहासभाईपेक्षा आम्हाला स्वर्गीय अनिल भाऊंनी हे आमच्या गावासाठी केले, असं केलं काम की आयुष्यभर त्यांचं पाय धुतलं तरी आम्ही ते ऋण फेटणार नाही, ते आयुष्यभर ऋण फेटणार नाही. ते म्हणजे आमच्या प्रत्येक डोई हा एक कधी त्यांचे ऋण फेडणार नाही. कारण की आमच्या गावात पहिले शेती ह्या नुसत्या पावसा जीवावर शेती होती आमची. पावसा जीवावर, पाऊस आला तर पिकणार, पाऊस नसला तर दुष्काळ जाहीर.
तर त्यांनी पाणी सोडल्यामुळं आमच्या गावात पहिलं फक्त 1 ते 1.5 एकर फक्त ऊस असायचा, पण आता सध्याच्याला एवढा ऊस झाला की नाही म्हणलं तरी 100 म्हणजे 60-70 एकर ऊस माणसात झालेला आहे गावात. 60-70 म्हणजे 100च्या वरच गेलेला आहे. आज 3 टोळ्या आल्या तर त्या 3 टोळ्या या गावात आमच्या जगू शकतात. पण त्या पाणी सुटल्यामुळं ऊसाचं प्रमाण वाढल्यामुळं शेतकऱ्यासनी पण आनंद झाला आणि त्या संगट जे मोलमजूर करते ते त्यांचे बी त्यांना बी हात हात म्हणजे काम भेटलं, काम रोजगार भेटला, रोजगार भेटल्यामुळे त्यांचं बी घर चालली, आमचं बी घर चालली.
रोजगार रोजगार भेटला.
त्यामुळं आमच्या हे देवापेक्षा आम्ही त्या अनिल भाऊला मानू शकतो, कारण त्याच्यामुळं तर आम्हाला गावाला पाणी आलं, सुविधा भरपूर झाल्या, शेतकरी आमचा खुश झाला त्याविषयी. त्यामुळं आम्ही सगळं म्हणजे बऱ्यापैकी जणांना ठरवलं की अनिल भाऊंच्या माघारी या भैयांनाच फक्त आम्ही सहकार्य करणार.
दुसरा एक प्रश्न आपल्याला असा आहे की युवक आहेत, ग्रॅज्युएशन झालंय, पदवीधर युवक आहेत, त्यांना नोकरीची काय संधी?
हां,
आता शेती काय युवकांना शेती नाही, मग शेती नसल्यामुळं ते काय शेती करू शकत नाही, त्यांचा रोजगाराचा प्रश्न उपलब्ध होतो म्हणजे भासतोय. तर तुम्ही याच्यात काय संधी द्याल किंवा काय मागणी कराल की युवकांना बाबा रोजगार उपलब्ध होण्यासाठी काय काय मागणी असेल?
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की बहीण किंवा कुठलं बी कोणी बी होऊ दे, त्या कुठल्या बी नेत्यांनी या मुलांसाठी कुठं रोजगार म्हणजे कुठल्या कंपनी पण काढून MIDC कधी बी काढून काय तर कोणा सहकार्य करून रोजगार हा उपलब्ध केलाच पाहिजे. कारण आता सध्याला शेती करून रोजगार म्हणजे व्यवसाय शेती करून व्यवसायामध्ये किंवा उद्योगामध्ये पण मुलं घुसायला लागली आता बऱ्यापैकी. कारण शेतीचा हा पाठबळ मागं शेतीविषयी म्हणजे ऊस गेल्यावर जर पाठबळ लागतं त्या पायी माणसाला उद्योगामध्ये घुसायला लागले ते. आणि व्यवसाय म्हणलं तर तुम्हाला तर त्यांनी पण काय काय नेत्यांनी कुठं काय काय करून आपल्या मुलांनी काय तर करून व्यवसाय करून उद्योगाचं करून त्यात पोरं आपली कामाला लागली पाहिजे, असं बी काय तर केलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
हॅलो, धन्यवाद. तुमचं काय मत आहे, कुठला कॅन्डिडेट असावा?
सुहास वायाचे.
सुहास भाई.
कारण माणसांची सहानुभूती आहे ना त्यांच्या वाढवून.
तुझं काय भाई, तुझं काय मत? सुहास भाई का?
सुहासभाईंनी भरपूर काम केले आणि भरपूर काम केले आपल्या गावात.
तुमचं नाव काय?
दत्तो अण्णा देशमुख.
तर तुमची काय मागणी आहे असं सरकारला?
आमचे सरकारला मागणी, आमच्या गावाला स्टँड झालं पाहिजे.
कसलं स्टँड?
की आपलं माणसाला बसायसाठी ही पाहिजे.
म्हणजे जोंधखिंडीला बस स्टँड नाही गावामध्ये.
नाही गावामध्ये.
दुसरी काय मागणी आहे?
दुसरी मागणी, आम्ही आज 26 वर्ष झाला आम्ही जागेवर पडलेलं माणसं आहे.
हां,
आम्हाला एकही रुपया अजूनपर्यंत कुठला मिळालेला नाही.
नाही
नाही, कुठलाच रुपया मिळाला नाही. आम्ही 4 वेळा लिंक केलं, काय केलं, विमा काढला, काय केलं, तर आम्हाला काय मागणी मिळाली नाही. एक रुपये नाही, पेन्शन लिखून नाही चालू.
पेन्शन पेन्शन चालू आहे का तुम्हाला?
4 किती वेळा लिंक केलं तर त्याचं काय नाही अजून.
तुम्ही ग्रामपंचायत पाठपुरावा केलता का काय?
आता ग्रामपंचायतीत हे केलेलं शेतीचं हे जे केलेलं आहे की आपण.
नाही नाही, पेन्शनबद्दल काय तुम्ही अर्ज वगैरे केलता का ग्रामपंचायतीला?
ग्रामपंचायत नाही, ह्याच्या का ऑफिसमध्ये केला तर Vita मध्ये
Vita मध्ये? इथं काय प्रयत्न केला नाही गावात?
तिथं नाही केलेला प्रयत्न.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.